अन्यथा आम्ही देखील पंतप्रधान आणि गृहमंत्रींच्या फोटोला जोडे मारू, काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा पोलिसांना इशारा. राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारणाऱ्या भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांविरोधात कारवाई न झाल्यास आम्ही पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्या फोटोला जोडे मारणार, असा इशारा कल्याण काँग्रेसच्या वतीने कल्याण कोळसेवाडी पोलिसांना देण्यात आलाय. कल्याण डोंबिवली जिल्हा काँग्रेसच्या शिष्टमंडळाने महिला काँग्रेस अध्यक्ष कांचन कुलकर्णी यांच्या नेतृत्वात कोळसेवाडी पोलिसांची भेट घेत हा इशारा दिलाय.
काल भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी जोडे मारो आंदोलन केलं. केलं कोणी दुसऱ्यांनी आणि यांनी सॉफ्ट टार्गेट राहुलजींना केला. ह्यांची जी कृती रोजच्या रोज सुरू आहे, कोणी काही केलं आणि राहुलजींवर आरोप करायचे आणि नको तशी आंदोलनं करायची, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत आम्ही आज कोळशेवाडी पोलीस स्टेशन इथे निवेदन देऊन मागणी केली. परत पुन्हा जर यांनी असा हा प्रकार केला, मागे सुद्धा आम्ही विचार केला लोकशाही मार्फत हे लोक आंदोलन करतायत, पण यांनी लोकशाही चव्हाट्यावर ठेवून यांची आंदोलनं सुरू आहेत. हे थांबलं पाहिजे. हे थांबलं नाही तर आम्हीही सुद्धा विचार करणार नाही पुढच्या वेळेस आंदोलन करताना की आम्ही कोणाला जोडे मारतोय.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.